मुंबई हो आज तसा जयंतराव न एका लग्नाचा प्रोग्राम ठेवला आहे आणि त्या निमित्तानं खूप दिवसाची माझी इच्छा होती आणि आहे पूर्ण राज्यभर विशेषतः इथं बहुल ट्रायबल आहे तिथे जाऊन थोडस सहज सा गेट टुगेदर चर्चा करावी म्हणून हा कार्यक्रम तसा माझ्या माहितीप्रमाणे वर्षभरापासून आमच्या डोक्यात होता नाईला त्याला आज मुहूर्त लागला आणि त्या निमित्तानं आपले सगळ्यांना भेटण्याची <coughs> संधी मिळाली आता बघू जरा फिरल्यानंतर अंदाज येईल आणि जे जे काही सरकारच्या दरबारी मांडता येईल सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न आणि सोडून घेण्याचा प्रयत्न करेल सर <coughs> राष्ट्रवादी मागच्या दाराने आली आम्हाला राष्ट्रवादीची गरज नाही असं भरत भोगावलेचे पुत्र विकास भोगावले म्हणाले माझ्या डोक्यात एक असतं जेव्हाही कोणी कुठं जातं ना तर सगळ्या ठिकाणी राजकारणावर जे विचारलं जातं ना त्याच्याऐवजी सरळ सरळ आता ह्या काकांनी सांगितलं हे महत्वाचं असं काहीतरी विचारत चला कारण आपल्याला हे राजकारण हे चालूच राहणार आहे राजकारणातली प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी असते वेग त्या पद्धतीने वरच्या स्तरावर काय घडतं आम ते आमच्या सारख्याला खाली काही त्याच्यातलं फारसं लवलशही नसतो त्याच्यामुळं आता पाऊस किती पडला कसा पडला त्याचं तुम्ही काही करणार आहेत का असं मला काहीतरी विचाराना का बाबा खूप मोठ्या प्रमाणात अशा अशा नुकसानी झाल्या जसं आता ह्या भागात कशा नुकसानी झाल्या मला माहीत नाही पण काही ठिकाणी हळदीच्या झाल्या केळीच्या झाल्या आंब्यांच्या झाल्या कांद्याच्या झाल्या आजची सध्याची परिस्थिती ही आहे अतिशय गंभीर आहे ह्याच्यावर आपण गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं माझं मत आहे आता राजकारणातलं मी फारसं वरच्या स्तरावर सगळे निर्णय होतात त्याच्यामुळे ते काही दोघ अतिका सोडून बाकीच्या माहिती आहे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्ही एवढे गांभीर्याने घेतात कृषी मंत्री असं म्हणतात की काय ढेकळाचे पंचनामे का कृषी म्हणजे ओसटलं तुम्ही नेमकं विचारतानाच असं विचारताना की माझ्यासारख्याला तरी सरळ मार्ग विचारत चाल ना कोण काय बोललो याच्यापेक्षा मला काय बोलायला लावायचं आहे ते बोलायला सांगा कृषी मंत्री बोलले आता मी काय ऐकलेलं नाही आता काल परवापासून ते सुरू झालंय मध्यंतरी काय त्यांच्यावर सारखं काही ना काही चालू असतं आणि माझं तर मत असं आहे काही ठिकाणी ते स्पष्टीकरण इतकं सुंदर देतात पण त्याचं एडिटिंग तुम्ही लोक करता आणि कुठंतरी जो एखादा शब्द फ्लॅश होईल अशालाच पुढं नेता पण मी तर नेहमी सांगत असतो माझं जर घेणार असेल तुम्ही तर एकही शब्द एडिट झाला नाही पाहिजे मी असेल चुकीचं बरोबर चुकीचं आलं समाजासमोर तरी चालेल पाऊस पडला नाही पंचनामे झाले नसतील असं मला नाही वाटत पंचनाम्या सूचना दिलेल्या आहेत फक्त एकच का पूर्वीच्या प्रमाणे जे क्लेम केला जातो त्याचा रूल असा आहे का शेत काढणीपूर्वी नुकसान झाली तर त्याला पंचनामा होतो किंवा तर त्याला क्लेम होतो पण आता मागच्या मला वाटतं उद्या दुसरी कॅबिनेट असेल मंगळवार पाठीमागच्या दोन कॅबिनेटच्या वेळेला असा निर्णय झाला पूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा ही परिस्थिती गंभीर झाली त्यावेळेला असं ठरलं का शेत काढणीला येऊ काढलेलं असो वा काढलेलं नसो किंवा एखाद्यानं दारात आणून ठेवला त्याला तो साठवायचा असतो सा। फॉर एक्झाम्पल कांदा हळद भुईमूग किंवा उडीद अशी जी काही पिकं घेतली जातात ती घराजवळ जा आणून ठेवल्यावर क्लेमच्या संदर्भातला नियम असा होता का तो तुम्ही आळस केला पण आता शेतकरी म्हटला तर त्याला बारा कामं पंधरा कामं आणि मग त्यावेळेला ते काही शक्य होत नाही म्हणून घरात आणून किंवा घरही उडून गेलं घरात ठेवल्यावर मग हो। त्याचा पंचनामा नाही करायचा का असं म्हणून आता तेही पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे तर तू माझ माझी विनंती आहे तुम्हाला आपल्या मार्फत त्या ठिकाणी जाऊ द्या राहिलेले पंचनामे सुद्धा करून घ्या मराठवाड्यातील एकमेव जंगल असेल किनवटचे जंगल आहे आणि किनवटच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात वन औषधी उपलब्ध आहे त्या अनुषंगाने प्रशासन म्हणजे तुम्ही आहात तर त्याच्यावर काही सर्जिकल किंवा आपण सर्च किंवा संशोधन काही होऊ शकते काय करणार आहे आपण कालही योगायोगानं मुख्यमंत्री महोदयांनी जे आपलं राज्याचं आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे तिथे काही चांगली डेव्हलपमेंट आलेली आहे त्या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात सर्चचा विषय आला का आपण सगळं हे विद्यापीठ वगैरे तर फक्त वगैरे घेतो पण जे सर्च व्हायला पाहिजे ते होत नाही अशा पद्धतीनं आयुर्वेदावर मग त्या आदिवासी विभागाचं टी आर टी आय असेल किंवा त्यांचं कामच ते आहे तर सा सा तशा पद्धतीनं सर्च करून एफ डी ए म्हणूनच नाही तर हा माझा छंद आहे कमी पूर्वीपासून सांगत असतो का आदिवासी हा तसा मूळचा शास्त्रज्ञ त्याच्यामुळं त्याला विचारा तुम्ही आयुष्यू कसा आला प्लॅस्टर कसं आलं हे तुमचं अरो प्लॅन्ट कसा आला का जे पूर्वी ग्रामीण भागात नव्हतो आदिवासी असू द्या नाही तर जनरल असू द्या सगळ्यांना हे माहीत होतं त्यांचा आदर्श घेऊनच हे आरोह आले नसेल तर पूर्वी आपण वाळू माती उकरून त्याला बांध घालून पाणी उपसून आणि मग पेत होतो आता ते, ते तुम्हाला नसेल आठवत पण मी बाकी गुडघ्यावर राहून पाणी आहे त्याच्यामुळं त्याच्यानंतर आरोह आलाय आहे यू सुद्धा नंतर आलाय ह्या गोष्टीचं सर्च झालं पाहिजे त्या मताशी मी सहमत आहे निश्चित आपण त्याच्यावर काम करू साहेब नागालँडमध्ये सात आमदार राष्ट्रवादीला सोडून गेले अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जातो कुठं नागालँड काय रे बाबा मी तर सांगितलं राजकारण मला तू महाराष्ट्राचं सुद्धा विचार नको एक एक सहा महिने अगोदर वाटल्यास आपण मी येऊन भेटतो त्यावेळेला मला पूर्ण राजकारणावर बोल आता आमचा वेळ हा राजकारणावर नेऊच नका ना एकदा माणूस निवडून गेला का तो सगळ्यांचा त्याच्यामुळे नागालँड आणि महाराष्ट्र काय त्याच्यात धक्क्याचं वगैरे हे सकाळ संध्याकाळ चालूच राहत असू द्या शिक्षण पण हे सकाळ दुपार संध्याकाळ राजकारणाचं असं काहीच बोलू नका एकदा घडी बसली ना पुन्हा उचकवायचा प्रयत्न करू नका किंवा गैरसमजपासण्याचा प्रयत्न करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे धन्यवाद